मी गणेश राजेंद्र यादव, पुणे जिल्हा हार्वेस्टर मालक संघटनेचा
ऊस तोडणी मशीन मालकांचा ठिय्या आंदोलन सुरू. मागणी पूर्ण न झाल्यास साखर संकुल व मंत्रालयाला तेराशे मशीनसहित घेरावा देण्याचा इशारा. ऊस तोडणी मशीनचा तोडणीदर पन्नास टक्क्यांनी वाढवून देणे, बँकेचे हप्ते आहेत त्या परिस्थितीत तीन वर्ष मुदतवाढ मिळावी आणि पाचट कपात एक पॉईंट फाय पर्सेंट असावी यासारख्या अनेक महत्त्वपूर्ण मागण्या पूर्ण करण्यासाठी सोमवारपासून शिवाजीनगर येथील साखर आयुक्त कार्यालयासमोर सकाळी अकरा वाजल्यापासून ठिय्या आंदोलन सुरू करण्यात आले. ही मागणी पूर्ण न झाल्यास संपूर्ण महाराष्ट्रातील तेराशे मशीन मालक आपल्या मशीन घेऊन साखर संकुल व मुंबई येथे मंत्रालयात घेरावा देण्याचा इशाराही त्यांनी केलेला आहे. दरवाढ आमच्या हक्काची, नाही कोणाच्या बापाची या घोषणांनी संपूर्ण साखर संकुल दणदणून सोडणारे महाराष्ट्र राज्य ऊस तोडणी मशीन मालक संघटनेचे आज शेकडो सदस्य ठिय्या आंदोलनात बसले होते.
गणेश राजेंद्र यादव, पुणे जिल्हा हार्वेस्टर मालक संघटनेचा अध्यक्ष आहे. महाराष्ट्रातून जवळ छत्तीस जिल्ह्यातून जवळजवळ आपले हार्वेस्टर मालक इथं आलेले आहेत साखर संकुलला.
या आंदोलनापूर्वी गेल्या बुधवारी साखर आयुक्त सिद्धराम शालीमठ यांना निवेदन देखील देण्यात आले होते.
आपल्या आमचं हे ठिय्या आंदोलन कालपासून चालू आहे. आणि आमच्या चारच मागण्या आहे की ते हार्वेस्टर महाराष्ट्रात आज चालतात त्यांचा एक सारखा पन्नास टक्के दर वाढवून द्यावा आणि जी कपात होती जी पासष्ट कपात ती का रद्द करण्यात यावी आणि जे अनुदान दोन हजार सतरापासूनचं जे अनुदान आमचं प्रलंबित आहे, जवळ आठशे नऊशे तेराशे मशीन आहे, त्यातले काही दोन तीनशे मशीनला भेटलेलं आहे अनुदान, पण आठशे नऊशे मशीनला ते अनुदान भेटलेलं नाही, तर ते अनुदान सरकारने देण्यात यावे.
मार्च महिन्यामध्ये मागण्या पूर्ण न झाल्यास दहा एप्रिलपासून साखर संकुलला घेरावा देण्यात येईल असेही त्यांनी सांगितले. एवढे करूनही मागणी पूर्ण झाली नाही तर संपूर्ण राज्यातील मशीन मालक आपल्या मशीन घेऊन मुंबई येथे मंत्रालयाला देखील घेरा घालण्याचा इशारा दिला आहे. असे झाल्यास सर्व गोष्टींसाठी शासन स्वतः जबाबदार राहील असे देखील आंदोलकांनी सांगितले.
आणि जी चौथी मागणी आहे ते बँकेचं कर्ज आहे, ते एक आमचं जवळजवळ ह्या वर्षी काही सहा ते सात हजार टन ऊस गेला, ऊस फक्त एक आमच्या हार्वेस्टर सर्व महाराष्ट्रातील तोडलेले आहेत.
यावेळी संघटनेचे अध्यक्ष संजय साळुंके यांनी सांगितले की, अनुदान संदर्भात मागणी सुरू करण्यापूर्वी आम्ही माजी साखर आयुक्त शेखर गायकवाड यांना निवेदन देखील दिले होते.
तर त्यातून आमचं पंचवीस ते तीस लाखाचं आमचं जे हप्ता आहे तो तीन वर्ष पुढं ढकलण्यात यावा.
त्यांनी केवळ आश्वासन दिल्यामुळे आमच्यावर ही आंदोलन करण्याची वेळ आली आहे.
आम्ही तो फेडणार आहे. आम्ही म्हणत नाही की तो आम्हाला तुम्ही माफ करा, हे करा.
संघटनेचे सचिव अमोल राजे जाधव यांनी सांगितले की, गेल्या पाच वर्षापासून आमच्या मागणीसाठी आम्ही लढा देत आहोत, परंतु शासन केवळ आश्वासनच देत आहे.
फक्त जे दोन वर्ष गेल्या वर्षी पण सहा ते सात हजार आम्ही ऊस तोडलेला आहे. या वर्षी बी ते तीन महिनेच कारखाना चालतो, तर आम्हाला फक्त तीन वर्ष पुढं ढकलण्यात यावे, आम्ही तो हप्ता भरून देऊ.
यावेळेस तर आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर आंदोलनाचे स्वरूप उग्र करू असा देखील इशारा त्यांनी केला आहे.
बँकेला आम्हाला सांगण्यात यावे, मुख्यमंत्री साहेब असो किंवा उपमुख्यमंत्री असो, त्यांनी फक्त बँकेला आम्हाला मुदतवाढ देण्यात यावी.
महाराष्ट्र राज्य ऊस तोडणी मशीन मालक संघटनेच्या वतीने ऊस मशीनचे तोडणीदर, वाहतूकदार वाढविण्याबाबतची मागणी सुद्धा केली आहे.
दोन दिवस झाले आणि मागं आम्ही हा हे तिसरं आंदोलन आहे. गेल्या वर्षी बी आम्ही इथं आंदोलन करून मग आझाद मैदानात गेलो होतो. जर आम्हाला जर नाही केलं बाबा हे तुम्ही ऊसतोड वाढ नाही केली तर आम्ही येणे- येणाऱ्या एप्रिल दहा एप्रिलला इथे आमचे हार्वेस्टर आणि जे एम्पिरेटर आहे, तेराशे महाराष्ट्रातून हार्वेस्टर येतील आणि सव्वीसशे इम्पिरेटर येतील.
कृषी क्षेत्रातील प्रोत्साहनपर योजनेमुळे कृषी यांत्रिकीकरणात गतीने वाढ झाली आहे. यामुळे राज्यात ऊस तोडणी मशीन जवळपास तेराशे मशीन कार्यरत असून यातील काहींना अनुदान मिळाले आहे. त्यातच दोन हजार एकोणीसपासून जवळपास नऊशे मशीनला अनुदान मिळालेले नाही.
तर इथं आम्ही ते साखर आयुक्तांच्या इथं चाव्या देऊ आणि आम्ही घरी जाऊ.
यासाठी वेळोवेळी आंदोलन करण्यात आले होते, परंतु त्यांना न्याय मिळाला नाही.
ह्या संदर्भात होतं ते, आमच्या अनुदानासंदर्भात होतं. आणि हे आता आम्ही आतमध्ये गेलो होतो, आयुक्तांचे ते आपले साहेब भेटले.
डिझेल वृद्धीमुळे एक टन ऊस तोडणीसाठी मशीनला जवळपास तीन लिटर डिझेल लागत असून दोनशे साठ ते दोनशे ऐंशी रुपये खर्च येतो.
आयुक्त साहेब उद्या आम्हाला लेखी स्वरूपात हे देणार की बाबा तुमच्या ज्या मागण्या आहेत, पाचट कपात, दरवाढ, त्या संदर्भात पुढे आम्ही मिटिंग घेऊ आणि ते तुमचं मान्यता करू.
मशीन चालविण्यासाठी ऑपरेटर, इनफिल्डर, ड्रायव्हर यांचे पगार टनानुसार ऑपरेटिंग खर्च ऐंशी रुपये येतो. दुरुस्ती, ग्रीस व स्पेअर पार्टसाठी प्रति टनानुसार शंभर रुपये खर्च येतो.
काहीच नाही झालं की आम्ही मग तिकडे मुख्यमंत्री साहेबांना भेटलो होतो. कारण काय झालं, गेले दोन हजार सतरा समजा अठरा ते पंचवीस या वीसला आपलं हे चालू झालं, करोना चालू झाला.
म्हणजेच एक टन ऊस तोडणीसाठी सुमारे चारशे साठ रुपये खर्च येतो. इकडे कारखाने आम्हाला चारशे पन्नास ते पाचशे रुपये देतात.
त्यात त्या कोरोनामध्ये हे कोण कुणाला भेटत नव्हते, काय होते.
आम्हाला आवक कमी असून बँकेचे हप्ते भरणेही अवघड झाले आहे.
तेव्हा आमचे जे ऊस तोडणी हार्वेस्टर साहेब, हार्वेस्टर लोक आहेत, त्या सर्व शेतकऱ्यांचीच मुलं आहेत.
आयुक्तांच्या जी आरनुसार चार पॉईंट पाच टक्के पाचट कपात ही शेतकऱ्यांकडून ऊस तोडणीदार आणि वाहतूकदार यांच्याकडून एकूण तेरा पॉईंट पाच टक्के केली जात आहे.
यांनी तिथं येऊन ते काढलं, कारण म- मजूर काय येत नव्हते त्यावेळेस. आम्ही साखर सा- साखर का- कारखान्यांना साथ दिली आणि आमच्या जीवाच्यावर अं, जीवावर उदार होऊन आम्ही ते अं, कार सा- हे ऊस तोडले.
त्यामुळेच राज्यातील सर्व मशीन मालकांची ही समस्या लवकर सोडवावी अशी मागणी संघटनेने केली आहे.
तर त्यावेळेस त्यांनी आम्हाला बोलले होते की बाबा आम्ही काही ना काही करू, कारण त्यात गडबड झाली आणि त्यात काय झालं, सरकार अं, प्रत्येक वेळी स- वर्षा वर्षाला चेंज होते, ते मुख्यमंत्री चेंज होते, उपमुख्यमंत्री चेंज होते, त्यामुळे हे सर्व राहून गेलं.
आंदोलनात महाराष्ट्र राज्य ऊस तोडणी मशीन मालक संघटनेचे सचिव अमोलराजे वसंतराव जाधव यांच्यासहित आंदोलनात संजय साळुंके सातारा, सागर पाटील सांगली, गणेश यादव पुणे, जगन्नाथ सपकाळ लातूर, अभय कोल्हे व धनंजय काळे धाराशिव, जयदीप पाटील सांगली, तुषार पवार सांगली सहित राज्यातील वेगवेगळ्या जिल्ह्यातील मशीन मालक देखील या आंदोलनात सहभागी झाले होते.
तर आम्हाला एकच, आमचे देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत, त्यांना एकच मान- मान्य आम्हाला मागणी आहे की बाबा जे दोन हजार सतरा पासून जे प्रलंबित अनुदान आहे ते पस्तीस तीस पस्तीस लाख रुपये येतील, तेवढंच आम्हाला हातभार लागेल. बाकी काय आम्हाला हे अं, दरवाढ हे अख्ख्या महाराष्ट्रातली पूर्ण एकच राहावी.
धन्यवाद. Pune twenty four news, Jayashree Dimle.
आयुक्त म्हणले की आम्ही ते अं, तुम्हाला लेटर देतो, उद्या पत्र देतो की बाबा जे तुमच्या मागण्या आहेत त्या आम्ही एक समिती गठीत करतो. त्या समितीला तुमचे बी बोलवतो, कारखानेवाले बोलवतो आणि आम्ही असे तिघ जण बसून एक लवाद स्थापन करू. त्या लवादात आपण सर्व मान्य मान्य करू, ज्या काय होतील ते.
त्यावर तुमची प्रतिक्रिया?
आमची प्रतिक्रिया की बाबा उद्या आम्हाला पत्र द्या. त्या पत्र दिल्याशिवाय आम्ही इथनं हलणार नाही. आणि ते पत्र जर नाही दिलं, मागं बी पत्र काय दिलेलं नाही, आता पत्र द्यायला तरी लागले, म्हणजे मागच्या वेळेस काय दखल घेतली नव्हती, कारण ते काय होतं, सरकार सारखं इकडचं तिकडचं व्हायचं, त्यामुळे ते आता एक मला वाटतं की ह्या सरकार काहीतरी करत.
जर या आंदोलनातून तुम्हाला जर तुमच्या आंदोलनाचा जर फायदा जर दिसला नाही, तुम्ही हे आंदोलन बेमुदत ठेवणार आहे का?
तर उद्या ते आम्हाला प- पुढचा निर्णय आम्ही तेरा एप्रिलला घेणार आहे.
काय
तेराशे हार्वेस्टर अख्ख्या महाराष्ट्रात चालतात आणि त्याचे इन्फिटर दोन असतात, ते झाले सव्वीसशे. सगळे आम्ही इथं साखर संकुलला जमा करू आणि त्यांना चावी देऊन चकना जाम करू.
धन्यवाद.
नमस्कार, मी अमोलराजा वसंत जाधव, सातारा, सचिव, महाराष्ट्र राज्य ऊस तोडणी मशीन मालक संघटना. आज आम्ही साखर संकुल येथे आजचा आमचा दुसरा दिवस आहे. आमच्या प्रमुख मागण्यांमध्ये एक नंबरला आम्ही मागणी घेतलेली की दरवाढ. आज आम्हाला खर्च येतोय प्रति टन चारशे साठ रुपये आणि कारखानदार आम्हाला देत आहेत दर किती तर साडेचारशे ते पाचशे रुपये. काही कारखान्यांनी, महाराष्ट्र राज्यातल्या दोन कारखान्यांनी फक्त पाचशे पंच्याहत्तर रुपये तोडणी दर दिला. आज जर दोन कारखाने, एक सहकारी कारखाना, एक खाजगी कारखाना आहे, आज दोन कारखान्यांना जर पाचशे पंच्याहत्तर रुपये दर देणं परवडतंय, बाकीच्या चोरांना का परवडत नाहीये? दुसरा मुद्दा होता आमचा की आमच्या बँकांचे हप्ते. आज आमचं महाराष्ट्रात, संपूर्ण महाराष्ट्राचं दोन वर्षाची दुष्काळी परिस्थितीमुळं मशीन मालकांची हायेस्ट तोडणी झाली किती तर कमीत कमी तीन हजार, जास्तीत जास्त सात हजार. सात हजार टनाला मला सांगा चाळीस रुपये प्रति टनानं पैसे किती शिल्लक राहिले तर दोन लाख ऐंशी हजार रुपये. आणि हप्ता भरायचे मला चोवीस लाखाचा. हा हप्ता भरायचा कुठून? जर दरवाढ नाही झाली तर बँकांचे हप्ते जाणार नाहीयेत. शासनानं दरवाढ करून देऊन बँकांचे हप्ते आम्हाला किमान तीन वर्ष मुदत वाढवून द्यावी. तिसरा मुद्दा फार कळीचा मुद्दा आहे हा की कारखानदार, आज शासनानं जी आर काढलेला होता की तुम्ही फक्त साडेचार टक्के पाचट कपात करा आणि ती शेतकऱ्याकडून करा. ह्या चोरांनी काय केलं, साडेचार टक्के शेतकऱ्याचे, साडेचार टक्के ऊसतोडणी मशीन मालकाचे आणि साडेचार टक्के वाहतूकदाराचे, असे साडेतेरा टक्के पाचट कपात केली. नऊ टक्के डिरेक्टली ह्या लोकांनी चोरी केली. निक्षून सांगतोय की ह्या चोरांनी चोरी केली नऊ टक्के. आज एक एक कारखाना रोजची कॅपॅसिटी जर समजा दहा हजार टनाचा कारखाना आहे तर तुम्हीच कॅल्क्युलेशन करा, नऊ टक्क्यानं तो कारखाना चोरतोय किती. तिसरी चौथी मागणी होती प्रलंबित अनुदान. दोन हजार अठरा पासून ते दोन हजार तेवीस पर्यंतच्या लोकांना शासनानं स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी भुईंजमध्ये स्टेजवर सांगितलं की शेतकऱ्यांच्या मुलांनी व्यवसाय करावा, तुम्ही हार्वेस्टर घ्या, मी तुम्हाला पस्तीस लाख रुपये अनुदान देतो. पूर्वी दोन हजार अकरा ते दोन हजार सतरा पंचवीस लाख रुपये अनुदान होतं. दहा लाख रुपये वाढवून मिळतंय म्हणून शेतकऱ्यांची पोरं फसली आणि पस्तीस लाख रुपये अनुदान मिळणार, आपण यातनं निसटू म्हणून सगळ्यांनी मशीन घेतल्या. नऊशे मशीन मालक देवेंद्र फडणवीस साहेबांच्या एका शब्दावर अडकले. नऊशे मशीन मालकांना यांनी अनुदानच नाही दिलं.
ठीक आहे, आता अधिवेशन चालू आहे, काय नेमकं तुमचं म्हणणं आहे या आंदोलनाच्या माध्यमातून किती दिवस बसण्याचा प्रयत्न?
असणार आहे.
एक अधिवेशन चालू आहे, पण आम्हाला या शासनाकडून भीक नकोय. आम्ही पैसे मागतच नाही शासनाला. आमच्या कष्टाचा योग्य मोबदला द्या, आमच्या जमिनी वाचवा. आज जर शासनाने दरवाढ नाही दिली तर आमच्या जमिनी विकल्या जातील बँकांना, गहाण आहेत जमिनी, आमच्या जमिनी घरदार राहणार नाही ती. आणि आतापर्यंत मी हे तिसरं आंदोलन आहे. ही आंदोलनं आमची फार प्रोफेशनली झाली. आम्ही असं कोण नाहीये की कोण इथं गुंड पा- पार्श्वभूमीचा आहे किंवा कोण कुठल्या वेगळ्या राजकीय पार्श्वभूमीचा आहे. सगळे सर्वसाधारण शेतकरी कुटुंबातले. पण आमची जर उग्रता शासनाला बघायचीच असेल, आमचा अंत झालाय, मरता क्या नाही करता. आता जर आम्हाला मरायचंच आहे तर आम्ही दहा दहा एप्रिल पासून शासनाला दाखवतो. तेराशे मशीन मालक आहेत, तेराशे मशीन आणि सव्वीसशे इनफिल्डर घेऊन आम्ही पुण्यात येतोय. साखर संघाला घेराव एक दिवस घालून मुंबईला जाणारे, मंत्रालयाला घेराव घालणारे. ह्या या प्रक्रियेमध्ये जर काही कायदा सुव्यवस्था बिघडली तर याला सर्वस्वी शासन जबाबदार असणार आहे.